महाराष्ट्र राज्याच्या वतीने मी रा, महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष असल्या कारणाने जळगाव जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी महोदय आणि त्यांच्या टीमने निवडणूक प्रक्रियेचं कामकाज अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडले त्यांचा आम्ही इथे अभिनंदन करतो परंतु हे बी एल ओ व तसेच काही बी एल ओ लेव्हलचे हो काही अधिकारी आहेत त्या लोकांनी मतदार याद्या किंवा मतदानापासून हजारो लोकांना वंचित राहावं लागलं ही अत्यंत निंदनीय बाब आहे आज केवळ जळगाव जिल्ह्यामध्ये नसून हा बीएलओचा घोळ संपूर्ण राज्यामध्ये घोंगाच आहे आणि या अत्यंत गंभीर प्रश्नाकडे जे मतदान प्रणालीप्रमाणे किंवा आपल्या इलेक्शन आयोगाच्या आदेशानुसार जे जे काही कार्य करण्यासाठी अधिकार दिलेले आहेत किंवा आपल्याला कर्तव्यदक्षता पार पाडण्यासाठी नियमावली दिलेली आहे ते बी एल ओ नावाच्या अधिकाऱ्यांनी काहीच केलेले नाही असे उघड सिद्ध झाले आहे त्यामुळे आमचा आरोप असा आहे की बी एल ओ या सदर अधिकाऱ्यांची खाते चौकशी व इलेक्शन आयोगाने स्वतंत्र यंत्रणा राबवून त्यांची चौकशी करण्यात यावी पदापासून दूर ठेवण्यात यावे अशी वंचित ठेवणाऱ्या या बी एल सारख्या अधिकाऱ्यांना चपरात बसली पाहिजे कारण या ठिकाणी एक उत्तम उदाहरण द्यायचं म्हटलं तर इलेक्शन आयोगाचं काम किती चोखपणे करणारी व्यक्ती इलेक्शन आयोगाचे माजी <coughs> कमिशनर आयुक्त टी एन सेशन आज अभिमानाने त्यांचं नाव घेण्यात येतं कशामुळे की टी एन सेशन सारखा अत्यंत चांगला प्रभावी व्यक्ती जेवढं भारताच्या इलेक्शन आयोगाचं काम चांगल्या प्रकारे एकटा माणूस करू शकतो तर मग बी एल ओ सारखी टीम का करू शकत नाही आणि जळगाव जिल्ह्यामध्ये अनेक लोकांना वाईट वाईट अनुभव आले आज उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या कुलगुरू सारख्या व्यक्तीचं नाव यादीमध्ये नाही महिला वर्गाचे नाव यादीमध्ये नाही नाव यादीमध्ये महिलेचं आणि त्यांच्या पुढे दुसरा कोणता व्यक्ती असतो हा जो घोड चाललेला आहे किंवा हा जो घोड करण्यात आलेला आहे हा जाणून बुजून तर करण्यात आलेला नाही असं आमचा संभ्रम आहे त्यामुळे आता आमची मुख्य मागणी हे आहे की या बीएलओ नावाच्या अधिकाऱ्यावरती संपूर्ण महाराष्ट्रभर हे अभियान आम्ही राबवणार आणि त्यांच्यावरती प्रशासकीय कार्यवाही करण्यासाठी कलेक्टर महोदयांनी तात्काळ आदेश देण्यात यावे ते जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्याला द्या किंवा अन्य व्यक्तीला द्या परंतु बीएल पदापासून दूर करा आता यानंतर आमच्या राज्याचे सरचिटणीस वीरेंद्र भडकर हे बोलतील त्यांच्यावर कारवाईचे आदेश नेमके त्यांच्यावरती कारवाईचे आदेश का त्यांनी शासकीय कामाचं उल्लंघन केल्या कारणाने आणि इलेक्शन आयोगाचे इलेक्शन ब्युरोचे कोणत्याही प्रकारचे आदेशाचं पालन न केल्यामुळे त्यांच्यावरती कार्यवाही व्हायलाच पाहिजे अशी आमची मुख्य मागणी आहे okay. नम्रपणे आम्ही तुम्हाला विनंती करतो आहोत भास्करराव हिवाळे लोकशाही बचाव मतदार हक्क समिती लोकशाही बचाव महाराष्ट्र राज्य मतदार हक्क समितीच्या वतीने आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर अशी मागणी करतो की बरेचसे जे मतदार खेड्यापाड्यातले वाडी वस्तीवरचे गल्ली मोहल असतात त्यांनाही मतदान करण्याची इच्छा असते परंतु जे बी एल ओ लेवलचे जे, जे काही लोक आहे त्यांनी जी वर्षभर जे काम करतात ते वर्ष दोन वर्ष त्यांना जे नेमलेलं असतं शासकीय किंवा निमशासकीय ते लोकं असतात त्यांनी यादीचं अद्ययावत करताना त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे त्यामुळे बऱ्याच मतदारांना नियमित मतदानापासून त्यांना वंचित राहावं लागलेलं आहे तसे आमच्याकडे पुरावे आहे एकंदरीत तीनशे ते चारशे लोकांचा आम्ही इथं तक्रारींचा गठ्ठा दिलेला आहे काही समजा एखाद्या व्यक्ती महिलेचं नाव आहे तर त्या महिलेचं नाव जेव्हा इपी कार्डावरून आपण टाकतो मतदार यादीमध्ये तेव्हा त्या महिलेच्या नावाच्या ऐवजी तिथे दुसऱ्याचे दुसऱ्या महिलेचं किंवा पुरुषाचं नाव निघालेलं आहे असं तर यांनी याद्या ज्या बनवताना हलगर्जीपणा झालं आहे किंवा त्या याद्या अद्यावत झाल्या नाही याचं जर ठोक उदाहरण द्यायचं झालं जळगाव जिल्ह्यामध्ये तर आमच्या कुलगुरू महोदयांना देखील मतदान करता आलं नाही केवळ ह्या लोकांच्या हलगर्जीपणामुळे या अशा घटना पूर्ण महाराष्ट्रभर घडत आहे आणि या पूर्ण घडू नये याच्यासाठी आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर ही चळवळ राबवणार आहोत कारण येणाऱ्या इलेक्शनमध्ये असं मतदार राजा हा मतदानापासून वंचित राहिला नको कारण लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे पन्नास कलम तेरा ब नुसार दोन हजार सोळा सहामध्ये मध्ये आपण जी तरतूद केलेली आहे की बी एल ओ स्तरावर म्हणजे बूथ लेवल ऑफिसर असतात त्यांचं ते बूथ खंडक करायचं काम हे त्यांचं असतं ते त्यांनी बघितलं असतं तर आज एवढे मतदार हे मतदानापासून वंचित झाले नसते तसं आम्ही जी तक्रारी आहे त्या माननीय कलेक्टर साहेबांकडे आम्ही सुपूर्द केलेल्या आहे आणि इतरही माहिती आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे आम्ही सुपूर्द करणार आहोत भेटणार आहोत